नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, YC education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता तिसरी विषय इंग्रजी द्वितीय घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 20 गुणांसाठी आहे. वेळ 1 तास आहे. प्रश्न क्रमांक पहिला, Join the same words with a line, 4 marks. Ball, pump, ball, come. बॉलला same असणारा शब्द बॉल रेषेने जोडायचा आहे. सेकंड फिश, थर्ड गर्ल आणि फोर्थ काईट. विद्यार्थ्यांना सर्व शब्दांचं वाचन आले पाहिजे. B, encircle the correct name of picture, 4 marks. पहिलं चित्र कशाचं आहे? बॉलचं, BALL. Second picture tiger, TIGER. Third table, TABLE. Fourth elephant, ELEPHANT. चित्राचं जे स्पेलिंग बरोबर आहे त्याला सर्कल करायचं आहे. इथे सर्कल करून दिलेले आहेत. Question number C, write your full name in your 4 line. विद्यार्थ्यांनी स्वतःचं नाव चार रेघी लाईन असणाऱ्या ओळीत लिहायचं आहे. कॅपिटल अक्षरामध्ये लिहायचं आहे सर्वांनी, कारण का 4 लाईनवरती लिहायला सांगितलेलं आहे. Question number 2, write a rhyming words. For example hat, bat. त्याप्रमाणे ball, wall, cot, dot, bell, tail. विद्यार्थ्यांना इतर शब्द येत असेल तर तेही लिहिले तरी चालतील. B, match the picture and action. रनिंगचं पहिलं चित्र आहे, दुसरं क्राईंगचं आहे, तिसरं इटिंगचं आहे आणि चौथं स्लीपिंगचं आहे. रेषा ओढून जोड्या लावायच्या आहेत. 4 गुणांसाठी हा प्रश्न आहे. C, write the spelling of following numbers. 7 SEVEN, 11 ELEVEN, 20 TWENTY. 3 गुणांसाठी हा प्रश्न आहे. Question number 3A, join the same letters, marks 4. दिलेले जे अक्षर आहेत ती जॉईंट करायचे आहेत. पहिलं अक्षर जे आहे ते सी आहे, C letter. Cup, cream, cat, cock, lock. त्यामध्ये सी असणाऱ्याला आपण जॉईंट करून दिलेलं आहे इथं. त्याचप्रमाणे T, tiger, stand, best, top, test. त्यानंतर D, dog, doctor, bed, bundle, dirty. चौथं M, man, camp, jump, lemon, mother. एमला joint केलेला आहे. B question, circle the letter. All the picture in each strip begin with the same sound. Circle the letter that shows the sound. चित्र कशाचे आहेत ते पाहायचं आहे. Lock, lion, leaf, lemon, lamp. एलने सुरुवात होते म्हणून एलला सर्कल करायचं आहे. त्याचप्रमाणे रोज, रोप, रिबीन, रॅबिट आणि रॅडिश. आरने सुरुवात होते म्हणून आरला गोल करायचं आहे. रोप म्हणजे इथं दोरी घ्यायचं आहे. C, draw the picture of sun and colour it. 2 गुणांसाठी सूर्याचं चित्र काढायचं आहे आणि त्याला रंग द्यायचा आहे. इथे रंग दिलेला नाही, तुम्ही येलो रंग देऊ शकता. D, look at the picture and complete the words. Goat म्हणजे शेळी, गर्ल म्हणजे मुलगी. जी वर्ड्स लिहायचा आहे. अशा प्रकारे आपण संपूर्ण 20 गुणांची प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहिलेली आहे. धन्यवाद.